नमस्कार मित्रांनो, मंगल ॲग्रोच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण बऱ्याचदा खाद्यावर बोलत असतो, परंतु मुक्त संचारमध्ये जे आपण बघतो की खाद्यावरचा जो खर्च आहे हा आपण बऱ्याच मोठ्या प्रमाणात कुठल्या ना कुठल्या गोष्टीने कमी करू शकतो. आता इथे तुमच्या लक्षात येईल, हे बदक आहेत. बऱ्याच लोकांना वाटतं बदक हे खातात, ते खातात, ते खात नाही, परंतु बदक कोंबड्या आत्ता सध्या कांद्याचा जर भाव पाहिला तर 1 रुपया किलो वगैरे आहे. आणि या काळात बरेच शेतकरी आपले कांदे जे आहेत ते शेतातच नांगरून टाकतात. तर अशा वेळेस जर आपल्याला हे कांदे मिळाले तर ते आपण खूप मोठ्या प्रमाणात घेऊन ठेवले पाहिजे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की हे छोटे कांदे आहेत, तर यामुळे बदकांना म्हणा किंवा कोंबड्यांना म्हणा एक चांगल्या पद्धतीचं खाद्य इथे मिळतं आहे. आणि छोटी कांदे जी आहेत बदक थोडेसे टरफलं काढतात आणि नंतर बाकीचं आहे तसंच खाऊन टाकतात. तर आपण बऱ्याचदा ह्या अशा गोष्टी देतो, परंतु ज्यांच्या शेडमधील कोंबड्या आहेत तर त्यांना असं करून जमणार नाही, कारण त्यांची ती पाचन करण्याची जी शक्ती आहे ती वेगळी असते. आणि या ज्या कोंबड्या म्हणा किंवा बदक म्हणा मुक्त संचारमधल्या यांची पाचन करण्याची शक्ती ही वेगळी असते, कारण याच वातावरणात वाढलेल्या आहेत, त्यामुळे ह्या काही पण खाऊन जगू शकतात. आपण वारंवार बरीच व्हिडिओ जे आहेत ते खाद्यावर करतो, कारण खाद्यावरच सगळं जे आहे ते कुक्कुटपालन अवलंबून आहे. आणि आपण आपल्या प्रशिक्षणामध्ये खाद्यावर खर्च कसा कमी करायचा यावर पण बरीच सविस्तर माहिती सांगत असतो, कारण खाद्यावरचा जर खर्च कमी झाला तर पूर्णची पूर्ण जो शेतकरी आहे हा तरू शकतो आणि पोल्ट्री पालन म्हणजे कुक्कुटपालनाला एक चांगले दिवस हे येऊ शकतात. फक्त महत्त्वाचा जो विषय असतो की खाद्य, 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 तर आपण खाद्याचं जे प्रमाण आहे हे बऱ्याच स्वरूपाने त्याला म्हणजे गोणीतलं खाद्य कमी करून त्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारे खाद्य देऊ शकतो. तर या पद्धतीचेच असे हा जो कांद्याचा प्रयोग आहे असं आपण वेगळे वेगळे प्रयोग करत असतो, जे की तुमच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये ते पुढे येतील. आणि आपणही जर मुक्त संचार करत असाल तर या पद्धतीनेच प्रयोग करा, याने कोंबड्यांची जी अंदरुनी ताकद आहे ती खूप चांगली राहते आणि वाढ पण चांगली होते. इथे तुम्हाला पूर्ण टवटवीत आणि एकदम फ्रेश अशा कोंबड्या दिसतील. तर आपणही वेगळे वेगळे प्रयोग करून मुक्त संचारमध्येच फक्त या पद्धतीने आपण खाद्य देऊ शकता. बंदिस्तमध्ये याप्रमाणे कितपत शक्य होईल ते सांगता येत नाही. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.